नमस्कार, ऑथेंटिक डिशमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण साचा, मशीन यापैकी काहीही न वापरता आणि विशेष म्हणजे गॅस न पेटवता अतिशय सोप्या पद्धतीने आणि झटपट पोह्यांचे कुरकुरे बनवणार आहोत. हे कुरकुरे बनवायला इतके सोपे आहेत की लहान मुलं सुद्धा अगदी याला सहज बनवू शकतात. खायला देखील ते तितकेच मस्त, खमंग आणि खुसखुशीत लागतात. चला तर मग पटकन आजच्या रेसिपीला सुरुवात करूयात. तर पोह्यांचे कुरकुरे बनवण्यासाठी इथे मी स्वच्छ निवडलेले पाव किलो इतके पोहे घेतलेले आहेत. आपण कांदे पोहे बनवण्यासाठी ज्या पोह्यांचा वापर करतो तेच हे पोहे आहेत. आता या पोह्यांना आपल्याला धुवून घ्यायचं आहे. त्यासाठी एक भांडं घ्यायचं, त्यावरती ही पुरणाची चाळणी ठेवायची आणि यामध्ये आपल्याला हे पोहे काढून घ्यायचे आहेत. आता पोह्यांना आपल्याला चार ते पाच वेळा पाण्याने चांगलं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तर आपण चार ते पाच वेळा पाण्याने यासाठी पोह्यांना धुवून घेणार आहोत की पोहे पाण्याने चांगले धुवून घेतले की म्हणजे मग पोहे व्यवस्थित तर भिजले जातात आणि त्याचबरोबर पोह्यांचा अगदी मस्त मौसूद लगदा होतो. तर हे बघा, पोहे धुतल्यानंतरचं जे गढूळ किंवा काळपट पाणी आहे हे जोपर्यंत निघून जात नाही आणि पांढरं शुभ्र पाणी शिल्लक राहत नाही तोपर्यंत आपल्याला पोहे चांगले धुवून घ्यायचे आहेत. म्हणजे जेणेकरून चार ते पाच वेळा पोहे आपल्याला व्यवस्थित धुवून घ्यायचे आहेत. आता तुम्ही म्हणाल एवढ्या वेळा पोहे धुतल्यानंतर हे खूप जास्त भिजले जातील किंवा याचा अगदी लगदाच होईल, पण आपल्याला पोहे असेच भिजवून घ्यायचे जेणेकरून त्याचा छान असा लगदा तयार होईल. तर हे बघा, चार ते पाच वेळा पोहे मी पाण्याने चांगले स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता काय करायचं, यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि साधारण अर्धा ते एक तासासाठी पोहे आपल्याला असेच भिजत ठेवायचे आहेत. अर्ध्या तासानंतर यावरचं झाकण काढून बघितलं तर बघा, पोहे आपले अगदी व्यवस्थित मऊसूत असे भिजलेले आहेत. आता या भांड्यामध्ये शिल्लक राहिलेले जे पाणी आहे ते आपल्याला बाजूला काढून टाकायचं आहे आणि त्याच भांड्यामध्ये आपल्याला हे पोहे काढून घ्यायचे आहेत. यानंतर आता तयार झालेला हा जो पोह्यांचा लगदा आहे याला छान असं मळून घ्यायचं आणि हे मळून मळून याचा आपल्याला मस्त मौसूद गोळा तयार करून घ्यायचा आहे. याचा आपल्याला खूप जास्त मौसूद गोळा तयार करायचा नाहीये, तर यामध्ये थोडेफार पोह्यांचे तुकडे शिल्लक राहिले तरी देखील काहीच हरकत नाही. आता हे बघा, मिश्रण मला हे थोडंसं कोरडं वाटतंय कारण पोहे पाणी खूप जास्त शोषून घेतात, त्यामुळे मी यामध्ये थोडं थोडं पाणी घालत या मिश्रणाचा छान असा गोळा तयार करून घेणार आहे. तर लागेल तसं पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे, खूप जास्त पाणी आपल्याला या मिश्रणामध्ये घालायचं नाहीये. तर तुम्ही इथे बघू शकता माझी बोटं या मिश्रणामध्ये अशी रोवली जात आहेत, तर इतपत सैलसर आपल्याला हे पीठ हवं आहे. खूप जास्त पातळ किंवा अगदीच घट्ट आपल्याला हे मळून घ्यायचं नाहीये. आता यामध्ये आपल्याला काही मसाले घालायचे आहेत, तर त्यासाठी इथे मी घेतलेला आहे एक छोटा अर्धा चमचा पापड खार.
एक चमचा हिरव्या मिरचीची पेस्ट, दोन चमचे तीळ, चवीपुरतं मीठ आणि छोटा पाव चमचा हिंग घेतलेला आहे. सगळे मसाले यामध्ये घातले. आता यामध्ये थोडीशी आपल्याला बारीक चिरलेली ताजी कोथिंबीर घालायची. कोथिंबीर घातल्यामुळे कुरकुरे चवीला तर छान लागतात आणि दिसायला सुद्धा खूप सुंदर दिसतात. आता हे सगळं आपल्याला पुन्हा एकदा व्यवस्थित चांगलं मिक्स करून याला छान असं मळून घ्यायचं आहे. तर हे बघा, मिक्सर वगैरे काहीही न वापरता हातानेच पोह्यांचा लगदा छान असा मळून घेतलाय आणि त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता कुरकुरे बनवण्यासाठी हे आपलं असं पीठ तयार झालेलं आहे. आता लगेचच आपण मळून घेतलेल्या पिठाचे कुरकुरे बनवून घेऊयात. तर कुरकुरे बनवण्यासाठी आज आपण साचा मशीन यापैकी काहीही वापरणार नाही आहोत. तर इथे मी कुरकुरे बनवण्यासाठी ही दुधाची पिशवी घेतलेली आहे. याऐवजी तुम्ही मिठाची पिशवी किंवा पायपिंग बॅग वापरली तरी देखील चालेल. आता या दुधाच्या पिशवीमध्ये आपल्याला चमच्याने हे पीठ काढून घ्यायचं आहे. तर या पिशवीमध्ये जेवढं पीठ मावेल तेवढं पीठ आपल्याला भरून घ्यायचं आहे आणि हे पीठ बाहेर येऊ नये याकरता याला आपल्याला रबर बँडने सिक्युअर करून घ्यायचं आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने या पिशवीला मी रबर बँड लावून घेतलेला आहे आणि याला छान असं सिक्युअर करून घेतलंय. आता लगेचच आपण कुरकुरे बनवायला घेऊयात. आणि हे शिल्लक राहिलेलं मिश्रण हवेने कोरडं होऊ नये याकरता यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. आता कुरकुरे बनवण्यासाठी इथे बघा मी प्लास्टिक शीट अंथरलेली आहे आणि पिशवीचं जे पुढचं टोक आहे ते कात्रीने कट करून घेतलंय. तर हे बघा, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला अशा पद्धतीने असे हे मध्यम आकाराचे कुरकुरे तयार करून घ्यायचे आहेत. पीठ व्यवस्थित मळून घेतलेलं असल्यामुळे बघा हे कुरकुरे पिशवीच्या छिद्रातून अगदी सहज बाहेर येत आहेत आणि मस्त असे हे बघा कुरकुरे बनवून तयार होत आहेत. तर आहे की नाही अतिशय सोपी रेसिपी, इतकी सोपी की अगदी लहान मुलं सुद्धा याला सहज बनवतील. तर हे बघा, अवघ्या काही मिनिटातच मी एवढे सारे कुरकुरे बनवून तयार केलेले आहेत. आता तयार करून घेतलेले हे कुरकुरे आपण दोन दिवस उन्हामध्ये चांगले सुकवून घेऊ आणि पुन्हा भेटू. तर हे बघा, दोन दिवस कडकडीत उन्हामध्ये मी कुरकुरे चांगले सुकवून घेतले आणि त्यानंतर आपले हे पोह्यांचे कुरकुरे बनवून तयार झालेले आहेत. कुरकुरे व्यवस्थित सुकवून घेतले की म्हणजे मग ते वर्ष ते दोन वर्ष हवाबंद डब्यामध्ये अगदी व्यवस्थित राहतात, अजिबात खराब होत नाही. कुरकुरे बनवून तयार झालेले आहेत. आता हे आपण तळून सुद्धा बघूयात. तर बघा, कुरकुरे तळण्याकरता गॅसवर कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की थोडे थोडे कुरकुरे आपल्याला यामध्ये घालायचे आणि कुरकुरे तळून घ्यायचे आहेत. तर तुम्ही इथे बघू शकता कुरकुरे तेलामध्ये घातल्याबरोबर मस्त असे फुललेले आहेत आणि तळल्यानंतर तुम्ही याचं टेक्स्चर बघू शकता, अतिशय सुंदर असं याला टेक्स्चर आलेलं आहे. अगदी बाजारातून विकत आणलेल्या कुरकुऱ्यांप्रमाणेच हे दिसतात आणि खायला देखील अतिशय मस्त खमंग खुसखुशीत लागतात, कारण यामध्ये आपण थोडासा हिंग, पापडखार आणि हिरव्या मिरचीचा वापर केलेला आहे, त्याचबरोबर कोथिंबीर देखील घातलेली आहे, त्यामुळे हे चवीला खूप छान लागतात.
तर हे बघा, इथे मी काही कुरकुरे तळून घेतलेले आहेत आणि तुम्ही इथे बघू शकता मस्त असे हे कुरकुरे आपले बनवून तयार झालेले आहेत. आज आपण साचा मशीन काहीही न वापरता, मिश्रण अजिबात न शिजवता अतिशय सोप्या पद्धतीने हे मस्त असे पोह्यांचे कुरकुरे बनवून तयार केलेले आहेत. बनवायला अतिशय सोपे आहेत, अगदी झटपट बनवून तयार होतात. तर तुम्ही देखील यावर्षी उन्हाळ्यामध्ये ही वेगळी अशी वाळवणाची रेसिपी नक्की करून बघा आणि कशी वाटली हे कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि त्याचबरोबर अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.